तर ठीक आहे म्हणलं आता स्टंटबाजी करायची असती तर मग एखादी एन्काउंटर केला नसता का हो नस मी हा वन केला असता ना असताना काहीतरी म्हणजे मला ते पुणे तरी भेटलं असता तर मित्रांनो मला ठेवलं होतं बीड मध्ये आपल्या बीड सब सब्जेल त्या ठिकाणी मी गेल्यानंतर पहिल्यांदा गेल्या गेल्याच विचारलं वाल्मिक कराड कुठे तर मला सांगितलं वाल्मी कराड या ठिकाणी जेव्हा मी म्हणलं मा माझ्या जीवाला धोका आहे तेव्हा नाही सुरक्षा दिली पण सुरक्षेच्या कारणास्तव त्या ठिकाणाहून ज्या ठिकाणी बंद जेल मध्ये काय हाल होणार कि का हा, आहे किंवा काय माझ्यावर अटॅक होणार आहे गुड मॉर्निंग सगळ्यांना नमस्कार आणि हा माझा पहिला व्हिडिओ आहे माझा मायबाप जनता सोशल मीडिया हा सगळे गद्दार निघाले पण माझी मायबाप जनता माझ्यासोबत आहे कायम आहे आणि कायम राहणार तर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्याशी संवाद होत नव्हता आणि माझं होऊन पण आठ दिवस झाले पण मी म्हणले हे सगळं बंद करू घरच्यांना त्रास झाला मित्रांना त्रास झाला आणि जवळच्या नातेवाईकांना त्रास झाला सगळ्यात जास्त त्रास तर घरच्यांना जी माझी आई बायको किंवा भाऊ बहीण मुलं यांनाच त्रास झाला तर त्यांना ते, मी शब्द पण दिला होता की मी असं काही वागणार नाही वगैरे पण मला हे लोक जगू देत नाहीत किंवा मला फोन आले रेकॉर्डिंग पण आहेत की झिरली आता तुझी शान झाला का आता नोकरी गेली काही काहीतर न्यूज चॅनल वरणी माझी हे बोलवले स्टंटबाजीमुळे कासलेची वर्दी गेली जी न्यूज किंवा सामवाल्यांनी बनवलं तर ठीक आहे म्हटलं आता स्टंटबाजी करायची असती तर मग एखादी एन्काउंटर केला नसता का हो मी हा वाडचंच केला असता ना हु? काहीतरी म्हणजे मला ते पुणे तरी भेटलं असतं आता वाटायले की खरंच तेव्हा एनकाउंटर केलं असतं तर ते पाच पन्नास करोड तर मला भेटले असते पण खरं मित्रांनो की विचार करतो ना मग ठीक आहे देवतरी कुठेतरी विचार करेल काहीतरी देईल काहीतरी करेल मी आजही उपाशी मरत नाही मित्रांनो आता बघा ही दीड करोडची गाडी आहे माझी म्हणजे मित्राची गाडी आहे नाही अजून इन्क्वायरी लावतील तर मित्रांनो आहे मी आता बिहारमध्ये चंपारण्याला या ठिकाणी दारू बंद आहे दारू तर बंदच केली फक्त एक आल्यानंतर तिसऱ्या दिवशी एक बियर पिली होती पण मला म्हणले की काही लोक किंवा का मलाच वाटलं अठ्ठावीस दिवस तर दारू भेटले नाही मग अठ्ठावीस दिवस जर राहू शकतो मी तर अजून एक दिवस का नाही राहू शकत तर चला संवाद पहिल्यांदा साधतो तर मित्रांनो मला ठेवलं होतं बीडमध्ये आपल्या बीडमध्ये सब्जेल आहे त्या ठिकाणी मी गेल्यानंतर पहिल्यांदा गेल्या गेल्याच विचारलं वाल्मिक कराड कुठे तर मला सांगितलं वाल्मिक कराड या ठिकाणी आहे काही लोकांनी आणि त्यानंतर त्याला चहा आला बरं का पाच वाजता काहीतरी चार वाजता मला नेलं त्याला पाच वाजता चहा आला साडेचारला वगैरे आणि कशामध्ये काय म्हणतात आपल्या प्लास्टिकच्या ह्याच्यात म्हटलं त्याला कपा मध्ये मला प्लास्टिकच्या ह्याच्यात काय ज्या ज्याच्यात पन्नास शंभर जणांनी चहा पिला आणि त्याला नवीन यायच्यात काफाच्या पण यायच्या लोकांनी मला सांगितलं की चपात्या तीन लेअरच्या त्याला चपात्या बॅग होत्या फरसान काय त्याच्यामध्ये बीडी सिगरेट तंबाखू असेल मी बघितले नाही ते ओपन करून पण ते ही होतं सगळं कॅन्टीन पंचवीस हजाराची कॅन्टीन घेतो तो स्वतःच्या नावावर दहा हजाराची आणि पाच सहा जण वंजारी समाजाचे राजू का राजेश कांगणे केदार आहे आपल्या गावाचं नाव पण सांगतो थांबा मर्डर मध्ये गावाचं नाव त्याचं पाथर्डीच्या जवळ एक गाव आहे शिरूर कासारचा तर त्याच्या नावावर तो पाच हजाराची कॅन्टीन घेतो म्हणजे ज्याची अवकत नाही ना त्यांच्या नावावर कॅन्टीन घ्यायचा पैसे मागवायचा आणि ठीक का पन्नास पन्नास हजाराची कॅन्टीन असते का कुठं आम्हाला हजारापेक्षा जास्त देत नाहीत ठीक आहे जे काय असेल ते तर मित्रांनो तर त्या ठिकाण पहिली मागणी मग लगेच त्यांनी अर्ज केला आणि अर्ज म्हणजे जेलरला बोलवलं सब जेलर त्या ठिकाणी थ्री स्टार ऑफिसर असतो पी आय लेवलचा म्हणजे इन्स्पेक्टर लेवलचा त्याला आणि सांगितलं कसले तिथे पण येऊन धंदे करायला लागलाय तर त्याला हलवा म्हणले ठीक आहे हलवा मग सुरक्षेच्या कारणास्तव मला हलवलं म्हणलं काय जेलमध्ये काय सुरक्षा असते हो बाहेर नाही दिली आणि आतमध्ये मला सुरक्षा दिली का अ हसण्यासारखा झोक आहे जेव्हा मी म्हणलं मा माझ्या जीवाला धोका आहे तेव्हा नाही सुरक्षा दिली पण सुरक्षेच्या कारणास्तव त्या ठिकाणाहून ज्या ठिकाणी बंद जेलमध्ये काय हाल होणार आहेत किंवा काय माझ्यावर अटॅक होणार आहे त्या ठिकाणा हलवलं बरं मग गव्हर्नमेंटला माझी मागणी आहे मला आता सुरक्षा द्या बरं ठीक आहे माझा बेलू झाला आलो त्या ठिकाणा पण वाल्मिक कराडला त्या माझी विनंती आहे विनंती म्हणजे सरकारला नाही बरं का ते काय ऐकणार नाही गेंड्याचं कातड्याचं सरकार आहे ते काय ऐकणार आहेत पण अंजली दमानेताई आपल्या करुणा मुंडे परत आपल्या तृप्ती देसाई आपले काय जे पत्रकार आहेत त्यांना माझी खरंच विनंती आहे की त्यांनी मागणी करायची की वाल्मिक कराडला त्या ठिकाणी ठेवू नका जीवाला धोका आहे आणि दुसरं सगळे मराठा बांधव जे समाज आहेत ना त्यांना त्यांना माझं म्हणणं आहे की त्याला खूप सुविधा आणि फॅसिलिटीज भेटतात आतमध्ये मी जाऊन आलोय त्यामुळे मला माहिती आहे चहा तीन लेअरची चपाती फरसान चिकन किलोवर मिळतं त्या ठिकाणी चिकन ह्याला तीन बुधवार रविवार चिकन मिळतं आणि झोपायला त्यांनी घेऊन जाऊ देत नाही अंतरून मग त्यांनी काय केले आयडिया केली पांघरायचंच त्याला दिले सहा पांघरायचे घेऊन गेले सहा पांघरायचे म्हणजे ब्लँकेट असे जाड जाड आणि ते असे अंतरलेत गादी त्याच्यावर उशी आणि मस्त पाच पेपर येतात त्याला महाराष्ट्र टाईम्स लोकसत्ता लोकमत सकाळ सांगण्याचं कारण म्हणजे व्हिडिओ बघा लांब झाला तर झाला पण बघा तर हे सगळे मित्रांनो त्याला एवढ्या सुविधा भेटतात कॅन्टीन भेटतात आतमध्ये दोन तीन ठिकाणी तो असा फिरून नेतो वॉकिंग करून सोबत वंजारी समाजाचे पोरं आहेत तर असं करू नका हां मी पहिल्या व्हिडिओपासून सांगितले की वंजारी आणि मराठा आणि सगळे माझे बांधव आहेत मी ओबीसी नेताय पण मग ओबीसी नेता धनंजय मुंडे माझा आहे ना मग काय विरोधात गेलो मी जात बघत नाही पहिल्यापासून नाही बघत आता तर मित्रांनो ही मागणी करा पहिल्यांदा आणि त्याला ना हलवा औरंगाबाद नाही नागपूरच मागणी करा तर खऱ्या अर्थानं विजय कारण ही केस चालणार आहे पाच सहा वर्ष धनंजय मुंडेने शब्द दिलेला आहे की मी तुला त्या ठिकाणा हलवणार नाही पाच सहा वर्ष केस चालेल त्या ठिकाणी त्यामुळं ते मान्य उज्ज्वल निगम केसला लेट होत आहेत आणि उशिरा हजर होत आहेत हलवान नागपूर त्यांनी कारण काय दिले अर्ज केला होता कोणीतरी मी पण केल्या मधून एक अर्ज अजून एक अर्ज केला होता कीड हलवायचं त्याच्यावर त्यांनी उत्तर दिले की यांना कोर्टामध्ये घेऊन जावं लागतं बीडच्या म्हणून यांना या ठिकाणी ठेवलं अरे तर सी घ्या ना मला का नाही नेलं औरंगाबादला मी सुरक्षित त्या ठिकाणी मला फक्त वर हजर करायचे त्याला पण विसीवर करा ना सगळ्या आरोपीची गरज आहे का की रोज त्याला किंवा तारखेला खोटात तर ती सेटिंग असते तारीख आठ दिवसांनी लावायची पंधरा दिवसांनी सामान भेटणार ना तेवाईकांकडनं काय ड्रिंक्स कोल्ड ड्रिंक्स सगळ्या गोष्टी भेटणार फरसान गायच्या सगळ्या गोष्टी त्या सामानातून भेटणार तर मित्रांनो एक आय पी एस किंवा आय एस दर्जाचा तुरुंग अधिकारी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी त्याला आलो आणि मग मजा बघा मग त्याला खरच वाटेल की जेल काय नाही तर जेलमधलं ते स्वर्ग आहे मित्रांनो बीड जेल मतलते बीड जेल हे त्याच्यासाठी स्वर्गच आहे मी आजही सांगतो पुणे एरवाडा आणि मला जसं हलवलं होतं मला मुंबईला हलवणार होते सुरक्षा मुंबई नकार दिला कारण मी त्या ठिकाणी नवकर गेले मी काही कारवाई केलेली त्या ठिकाणी आरोपी असतील तर त्या ठिकाणी नकार दिला एरवाड्याला हलवायचं होतं मला त्यांनीही नकार दिला कोल्हापूरला मला येणार होते मग वाल्मिक करारला जाऊ दे ना कोल्हापूरला काय किती खर्च येणार आहे आणि काय नागपूरला मजा बघा सगळ्यांनी मागणी हीच करा आतमध्ये काय चालतं काय नाही आता नॅशनल हायवे फोर्टी नॅशनल हायवे फोर्टी परत एक एक अजितदादा माझ्या मागे लागले पण शेवटचा पत्ता मी पण ठेवलाय मरीन ड्राईव्ह ला काम केले जय पवारला कुठल्या हलतीमध्ये घरात सोडले स्टेशन डायरी आहे माझ्याकडे आणि प्रिंट मध्ये प्रिंट मध्ये फोटो मध्ये गरज लागली एक एक पत्ता आता ठेवायचं कारण काय सगळं देऊन मोकळं नाही व्हायचं एकदा तर एक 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 पत्ते अजून तीन पत्त्या मधले तीन शाबूत ठेवलेत मी नॅशनल सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पीच लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगेंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आनेवागा कल जानेवागा है जानेवागा का आनेवाला राजकारण मनोरंजित असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्स अप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाइट सोबत कनेक्टेड रहा